जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव येथे दिव्यांगांच्या UDID registration कॅम्पचे आयोजन नुकतेच पार पडले. श्रद्धा कॉपिंग सेंटरचे अथर्व सोमन यांच्यातर्फे या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगांच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे काम यावेळी करण्यात आले. या कॅम्पला जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचे सरपंच अक्षय फाटक, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामसेवक सतीश साळवे, रवींद्र गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
आज जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव येथे जालगाव गावातील दिव्यांग 5% निधी वाटप संदर्भात मीटिंग झाली होती आणि आपले धडाडीचे दिव्यांग कार्यकर्ते अथर्व सोमन यांनी मोफत UDID registration करण्याचं सांगितलं आणि त्यानिमित्ताने आज सगळ्यांना एकत्र करून 5% निधीचं वाटप याच्यावरती चर्चा करून सगळे डॉक्युमेंट्स एकत्र घेऊन ग्रामसेवक भाऊंना द्यायचं आहे. यासाठी आज आम्ही सगळे जालगावातील दिव्यांग बंधू भगिनी एकत्र आलेलो आहोत आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे की एखादा दिव्यांग दापोलीत गेला तर त्याला 150-200 रुपये मोजायला लागतात ऑनलाईनसाठी, पण आमचे अथर्व सोमन यांनी दिव्यांगांचं जे काय काम असेल ते मोफत करीन असं मागच्या परवाच्या मीटिंगला सांगितलं आहे आणि त्या पद्धतीने आज 2 ते 5 या वेळात जालगाव गावातील दिव्यांगांचं UDID registration, UDID काढून देणं अशा पद्धतीचं जे काम होतं ते आज ह्या अथर्व सोमन आणि या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत पार पडलेलं आहे आणि ह्या अनुषंगाने 5% निधी पण जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव यांचं वाटप होणार आहे.